Shiv Sena उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे नेते संजय राऊत यांनी पुन्हा एकदा ठाम भूमिका घेतली आहे. भारत पाक सामन्याविरोधात माझं कुंकू माझा देश आंदोलन होणार अशी माहिती त्यांनी दिली. पाकिस्तानसोबत खेळणं म्हणजे शहीदांच्या बलिदानाचा अपमान असल्याचं राऊत यांनी सांगितलं. या आंदोलनात महिला मोठ्या संख्येने सहभागी होणार असून देशप्रेम आणि शहीदांप्रती आदर व्यक्त केला जाणार आहे. आगामी सामन्याच्या पार्श्वभूमीवर हे आंदोलन प्रखर होण्याची शक्यता आहे. त्यामुळे क्रीडा क्षेत्राबरोबरच राजकीय वातावरणही तापणार हे निश्चित मानलं जात आहे.
जो सामना आहे 14 तारखेला पाकिस्तानबरोबरचा, Shiv Sena पक्षप्रमुख उद्धव ठाकरे, जी बाळासाहेब ठाकरेंची Shiv Sena आहे, त्या शिवसेनेनं निषेध व्यक्त करून या सामन्यांना विरोध केलेला आहे. नुसता विरोध नाही, महाराष्ट्रामधली महिला आघाडी शिवसेनेची ही त्या दिवशी रस्त्यावर येईल. माझं कुंकू माझा देश अशा प्रकारचं अभियान, अशा प्रकारचं आंदोलन त्या दिवशी केलं जाईल.